तर पहिल्या प्रकारासाठी मी पाव वाटी रवा घेतला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आणि याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तर बघा, मिक्सरमध्ये फिरवल्यावरती रवा अशा प्रकारे आणखी थोडासा बारीक झालेला आहे. तर इथे तुम्ही बारीक रव्याऐवजी जाड रवा देखील वापरू शकता. तर आता या रव्यामध्ये मी एक बाउल सेम बाउलनी मैदा घातला, किंचितसं त्यामध्ये मीठ घातलं, 1 चमचा वेलची पूड घातलं आणि हे सगळं आता मिक्स करून घेते. तर तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील सुद्धा वापरू शकता. आता इथे मी 3 चमचे तूप छान कडकडीत गरम करून घेतलं. तर पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तूप घेतलं आणि छान मी याला कडकडीत गरम असं करून घेतलं. आता हे तुपाचं मोहन मी यामध्ये घालून घेतलं आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपलं सगळं तुपाचं मोहन याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी तूप वापरते आहे, तुम्ही तुपाऐवजी इथे तेल देखील वापरू शकता. तर बघा, तुपाचं मोहन मी याला संपूर्ण अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि आता इथे मी दही घेते आहे. तर आंबट असलेलं मी अर्धा बाउल दही घेतलं आहे. तर सेम बाउल मी अर्धा बाउल दही घेतलं आणि सुरुवातीला बघा मी हे मिक्स करून घेते. तर उरलेलं दही देखील मी यामध्ये घातलं आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलं. तर अजिबात पाण्याचा वापर न करता मी फक्त दही घालून हे भिजवून घेतलं. तर आता छान घट्ट भिजवून घेतलं आणि झाकून ठेवते. तर आपला रवा फक्त 5 मिनिटांसाठी मी मुरायला साईडला ठेवलेला आहे. आता पाकासाठी मी 1.5 वाटी साखर घेतली आणि साखर बुडेल यामध्ये इतकं पाणी घातलं. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरती हा पाक छान घट्ट असा तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे पाण्याचा अजिबात वापर खूप जास्त केलेला नाही, त्यामुळे आपला पाक पटकन तयार होईल. तर बघा, मीडियम फ्लेमवरती मी पाकाला छान 2-3 अशा उकळ्या येऊ दिल्या आणि आपला पाक बघा अगदी छान घट्ट आलेला आहे. कारण बघा, पळीने मी हा पाक खाली पाडते तर तो घट्ट असा दिसत आहे. तर आपला पाक तयार झालेला आहे. पण तुम्हाला हा पाक असा तयार झालेला समजत नसेल तर बघा मी बोटाला लावून दाखवते आहे. तर आपल्याला इथे एक तारी असा हा पाक करून घ्यायचा आहे. तर बघा, बोटाला एक तार असा सुटतोय म्हणजे आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये मी इथे वेलची पूड घालते आहे. तर अर्धा चमचा वेलची पूड घातली आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतली. आपला अगदी मस्त परफेक्ट असा हा पाक तयार झाला आहे. आणि आपला रवा देखील बघा व्यवस्थित असा इथे मुरलेला आहे. 5 मिनिटांनंतर मी हा रवा परत एकदा मळून घेते, त्यामुळे मग आपल्याला लाटायला सोपं जाईल. तर आता यातला एक उंडा मी घेतलेला आहे आणि पोळपाटावरती याची मोठी पोळी लाटून घेते. तर अजिबात इथे मैद्याचा किंवा कोरड्या पिठाचा वापर न करता याची छान मोठी पोळी मी लाटून घेते आहे. तर बघा, खूप जास्त पातळ अशी आपल्याला पोळी लाटायची नाही, नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी जाड अशी मी पोळी लाटून घेतली. आणि आता इथे एक छोटा ग्लास घेतला आहे आणि त्याच्या साहाय्याने मी ह्याच्या पुऱ्या कट करून घेते आहे. तर तुम्ही ह्या ग्लासऐवजी कुठल्याही डब्याचं छोटंसं झाकण वगैरे घेऊ शकता, त्यामुळे आपल्या पुऱ्या एकसारख्या आकारामध्ये तयार होईल.
तर बघा, मी ग्लासने याच्या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या पुऱ्याला काट्या चमच्याने अशा प्रकारे टोचून घ्यायचा आहे, त्यामुळे मग या पुऱ्या तेलात तळताना अगदीच फुगणार नाही, त्यामुळे आपल्या पुऱ्या लवकर नरम पडणार नाही. तर बघा, मी काट्या चमच्याने याला छान असे छिद्र करून घेतलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे या पुऱ्या दिसतात आहे. तर आता या पुऱ्या एका प्लेटवरती काढून घेते. तर पुऱ्या जर अशाच आपण तेलामध्ये तळल्या तर त्या टम्म फुगतात, परंतु ते लगेच नरम पडतात. त्यामुळे मग काटा चमच्यानी पुऱ्याला असे बघा छिद्र करून घ्यायचे, त्यामुळे आपली पुरी छान फुगते आणि अगदी कडक देखील राहते. तर जे शिल्लक राहिलेलं मैदा होता तो सुद्धा मी परत एकदा मळून घेतला आणि याची देखील छान मोठी पोळी लाटून घेतली. आणि बघा, ग्लासने मी याच्या देखील पुऱ्या कट केल्या आणि याला देखील काटा चमच्याने छिद्र करून घेतले. तर संपूर्ण पुऱ्या आता इथे अशा एकसारख्या करून झालेल्या आहे. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या पुऱ्या देखील तळून घेतल्या आहेत. तर बघा, अगदी व्यवस्थित या पुऱ्या तळलेल्या आहे आणि अगदी छान कुरकुरीत अशा झालेल्या आहे आणि अजिबात या प्रकारे तळल्यामुळे या पुऱ्या नरम पडत नाही. तर छान कुरकुरीत अशा या पुऱ्या तळून झाल्या आणि आपला पाक देखील अगदी छान इथे थंड झालेला आहे आणि व्यवस्थित घट्ट देखील झालेला आहे. आता या तळून घेतलेल्या मी पुऱ्या यामध्ये घालते आणि आपल्याला या पाकामध्ये खूप जास्त वेळ मुरू द्यायच्या नाही आहे, तर लगेच आपल्याला पाकामधून या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. तर बघा, सगळ्या पुऱ्या मी इथे पाकामध्ये बुडवून घेतल्या आणि फक्त 1 मिनिटासाठी या पाकामध्ये ठेवल्या आणि या सगळ्या पुऱ्या आता मी काढून घेतल्या. सजावटीसाठी तुम्ही इथे कुठलेही ड्रायफ्रूटचे वरती छान काप घालू शकता. तर मी थोडेसे बदामाचे काप करून घातले आणि अगदी झटपट असा आपला गोडाचा पहिला पदार्थ म्हणजे pakpuri तयार झाला आहे. तर विदर्भामध्ये हा पदार्थ खूप आवडीने केला जातो आणि अगदी जिलेबीच्या चवीचा हा पदार्थ लागतो, पण अगदी झटपट होतो आणि खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. तर घरी कुठलीही पार्टी असेल तर तुम्ही झटपट होणारा हा दहीपुरी किंवा pakpuri ज्याला म्हणतात हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता. तेव्हा नक्की हा पदार्थ ट्राय करा. तर आता इथे दुसऱ्या पदार्थासाठी मी बटाटे घेतले आहेत. 4 बटाटे मी बॉईल करून घेतले आणि पूर्णपणे थंड करून घेतले आहे. तर आपल्याला बटाटे बॉईल करून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत, त्यानंतरच किसून घ्यायचे आहेत. तर बारीक किसणीने मी हे चारही बटाटे किसून घेते आहे किंवा तुम्ही स्मॅशर्सच्या साहाय्याने हे स्मॅश देखील करून घेऊ शकता. तर आता यामध्ये मी एक मोठा चमचा बटर घातला आहे आणि 1 चमचा यामध्ये चिली फ्लेक्स घातलं, अर्धा चमचा काळी मिरी घातली, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, चवीनुसार मीठ घातलं आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर घालते आहे. तर मी यामध्ये 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं आणि आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते आहे. तर आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर बघा, मी एका चमच्याच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित मी याला फेटून घेतलं. तर अगदी स्मूथ असं आपलं हे बॅटर झालेलं आहे.
तर तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा हा बटाटा छान इथे स्मॅश करून घेऊ शकता. आता हे तयार बॅटर मी एका पायपिंग बॅगमध्ये घालून घेते. तुम्ही हवं तर इथे एखादी झिपलॉक बॅगसुद्धा घेऊ शकता. तर आता मी या पायपिंग बॅगला खाली एक मोठा कट करून घेतलेला आहे. तर बघा, याला मी छान कट करून घेतला आहे आणि आता इथे मी एक बटर पेपर घेतला आहे आणि बटर पेपरवरती अशा प्रकारे बघा मी हे बॅटर पायपिंगच्या साहाय्याने काढून घेते आहे. तर पायपिंग बॅगमध्ये हे भरल्यामुळे अगदी इझी जातं, त्यामुळे मी पायपिंग बॅग इथे वापरली आहे आणि काही बटर पेपरवरती आणि काही बटर पेपर न वापरता मी एका प्लेटवरती काढून घेतलेले आहे. तर आता इथे आपल्याला 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला हे ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे 6 ब्रेड घेतले आहे आणि याचे बघा इथे ब्रेड क्रम करून घेतला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेड क्रम तयार करून घेतला आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. आता एका बाउलमध्ये 2 चमचे मी मैदा घेतला, किंचितसं त्यामध्ये मीठ घातलं आणि पाणी घालून आपल्याला या मैद्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर पातळ अशी मी या मैद्याची स्लरी तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपले 15 मिनिटांनंतर बघा हे सगळं छान सेट झालेलं आहे. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये मी बघा हे कट करून घेते आहे. तर फ्रीजमध्ये हे सेट करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी सगळेच याप्रमाणे हे कट करून घेते आहे. तर बघा अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये मी हे कट करून घेतले आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला हे मैद्याच्या स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे आहे आणि आता तयार ब्रेड क्रममध्ये मी हे घोळवून घेते आणि आता हे सगळं प्लेटवरती काढून घेते. तर बाकीचे शिल्लक असलेले नगेट्ससुद्धा मी सुरुवातीला मैद्याच्या स्लरीमध्ये घालून घेते आणि नंतर सगळे नगेट्स ब्रेड क्रममध्ये घोळवून घ्यायचे आहे. तर सगळे व्यवस्थित ब्रेड क्रम याला लावून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित याला मी ब्रेड क्रममध्ये घोळवून घेतलं आणि आता हे एका प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. तर प्रमाणे ब्रेड क्रममध्ये घोळून घेतलं आणि परत फ्रीजमध्ये 15 मिनिटांसाठी सेट करायला ठेवलं. तर हवं तर तुम्ही हे फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस स्टोअर करून घेऊ शकता आणि आयत्या वेळेस तळूनसुद्धा घेऊ शकता. तर मी 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं होतं आणि आता तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम आता मी ते मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती सुरुवातीला आपल्याला लगेच न पलटवता तेलामध्ये एक साईड छान याला तळून घ्यायचे आहे आणि नंतर दोन्ही साईडने छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे नगेट्स तळून घ्यायचे आहे. तर बघा दोन्ही साईडने छान गोल्डन रंग आलेला आहे आणि अगदी मस्त आपले हे झटपट तयार होणारे मुलांच्या आवडीचे नगेट्स तयार झाले आहे. तर मुलांनाच काय मोठ्यांना देखील हे नगेट्स खायला खरंच खूप आवडतील, कारण अगदी झटपट देखील होतात, अजिबात तेलकट होत नाही. तर नक्की हा प्रकार ट्राय करा, कारण चवीला अतिशय अप्रतिम असतो. तर आता इथे तिसऱ्या प्रकारासाठी मी तांदूळ घेते आहे. तर सारख्याच बाउल मी 2 बाउल तांदूळ घेतले आणि आता इथे मी चना डाळ घेतली, त्यामध्ये थोडीशी उडीद डाळ घातली आहे आणि 1 वाटी हे दोन्ही डाळी झालेले आहे. तर आपल्याला हे सगळं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर 2 बाउल तांदूळ आणि 1 बाउल आपल्याला चना डाळ आणि उडीद डाळ असं प्रमाण घ्यायचं आहे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता यामध्ये स्वच्छ पाणी घालून आता इथे 6 तासासाठी मी हे भिजवत घातलं होतं. तर 6 तास झालेले आहे आणि डाळ आपली तांदूळ देखील बघा व्यवस्थित इथे भिजलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ तांदूळ घालून घेते आणि आता यामध्ये मी आंबट दही घातलं. तर इथे 1 बाउल आंबट दही घातलं आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तर बघा मिक्सरमध्ये छान बारीक असं हे मी वाटून घेतलं आहे. आता एका भांड्यामध्ये हे मी काढून घेते. तर बाकीचं शिल्लक राहिलेलं डाळ तांदूळसुद्धा मी याचप्रमाणे मिक्सरमध्ये अगदी बारीक असं वाटून घेतलं. आता हे बॅटर मी त्याच भांड्यामध्ये घालून घेतलं आणि आता आपल्याला सगळं छान फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये गरमी तयार होईल आणि आपलं बॅटर छान फर्मेंट होऊन येईल. तर आता हे झाकून ठेवते. तर रात्रभरासाठी मी झाकून ठेवते आहे आणि रात्रभरामध्ये बघा आपलं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. तर हे बॅटर खूप जास्त इडलीच्या बॅटरसारखं फर्मेंट होत नाही, पण छान हलकं होऊन येते. तर आता एकदा परत मी फेटून घेतलं. तर बघा एका भांड्यामध्ये काढून घेते, पण हे बॅटर थोडं घट्ट आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं. तर यामध्ये 1 मोठा चमचा मी तेल घातलं, पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा इथे साखर घातली आणि हे छान फेटून घेतलं. तर बॅटर फेटून घ्यायचं, त्यामुळे छान हलकं होतं आणि मग आपल्या या पदार्थाला छान जाळी येते. तर बघा मी 5 मिनिटासाठी छान फेटून घेतलं आणि बॅटर छान हलकं झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घातला. त्याआधी एका प्लेटला तेल लावून ग्रीस करून घेतलं. तर आपल्याला प्लेटला आधीच तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आता बेकिंग सोडा घातल्यावर परत मी हे सगळं एकदा छान मिक्स करून घेतलं. तर बघा बेकिंग सोड्यामुळे बॅटर छान हलकं झालेलं आहे. आता तेल लावून घेतलेल्या प्लेटवरती मी हे बॅटर घातलं आणि दोनदा टॅप करून घेतलं. आता इथे पाणी मी उकळायला ठेवलं होतं, तर पाण्याला छान उकळी आलेले आहे. आता हे प्लेट यावरती घालून घेते आणि 20 मिनिटासाठी आपल्याला हा ढोकळा छान स्टीम करून घ्यायचा आहे. तर 20 मिनटं झालेलं आहे आणि आपला हा ढोकळा बघा छान परफेक्ट असा स्टीम झालेला आहे. आता आपल्याला हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत तडक्यासाठी मी 1 चमचा तेल घातलं, 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातल्या आणि 2 हिरव्या मिरच्या मी मधनं कट करून घातल्या आणि 6 ते 7 कढीपत्त्याचे पाने घातले, अगदी थोडासा हिंग घातला आणि अगदी झटपट असा आपला हा सिंपलसा तडका तयार झाला आहे. आता ढोकळा देखील बघा छान थंड झाला आहे, त्यावरती हा तडका घालून घेते. तर या ढोकळ्याला अजिबात आपण जे गोड पाणी तयार करतो त्याची गरज लागत नाही, कारण हा ढोकळा खाताना कशा अटकत नाही. त्यामुळे फक्त मी तडका घातला आणि याच्या बघा वड्या कट करून घेतल्या. तर अगदी परफेक्ट असा आपला हा ढोकळा तयार झाला आहे, कारण अजिबात हा प्लेटला देखील चिकटलेला नाही, अगदी व्यवस्थित याला जाळी देखील आलेली आहे.
तर अगदी परफेक्ट असा हा डाळ तांदळाचा ढोकळा तयार झाला आहे. तर येणाऱ्या तुमच्या 31 डिसेंबरसाठी अगदी मस्त पार्टीसाठी हा परफेक्ट असा नाश्त्याचा प्रकार म्हणजे डाळ तांदळाचा ढोकळा तयार झालेला आहे. तर नक्की हा ढोकळा ट्राय करा, कारण नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा हा ढोकळा खायला देखील अगदी छान लागतो आणि कमीत कमी तेलामध्ये पदार्थ तयार देखील होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी या ढोकळ्याला जाळी आलेली आहे. जितका तुम्ही हा ढोकळा दाबेल तितका याला स्पंज तुम्हाला दिसून येतो आहे. तर अगदी मस्त चवीचा आणि वेगळ्या प्रकारचा असा हा डाळ तांदळाचा ढोकळा तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही आजच्या या पार्टीसाठी म्हणजे 31 डिसेंबरसाठी हा पदार्थ ट्राय करून पहा, कारण अगदी मस्त परफेक्ट होतो आणि तुम्ही पहिल्यांदाच हा करत असाल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट असा हा ढोकळा तयार होतो. तर बघू शकता अगदी स्पंजी सॉफ्ट असा हा डाळ तांदळाचा ढोकळा तयार झाला आहे. तर नक्की तुम्ही आजच्या या पार्टीसाठी अशा प्रकारे हा ढोकळा करून पहा आणि हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर अगदी परफेक्ट पार्टीसाठी हा आपला तिसरा पदार्थ तयार झाला आहे. तर आता चौथ्या प्रकारासाठी बघा इथे मी तांदळाचं पीठ घेते आहे. तर एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्यासाठी मी 3 बटाटे घेतले आहेत. तर कच्चे बटाटे मी सोलून घेतले आणि आता याचे बघा अशा प्रकारे मी तुकडे करून घेते आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहे. तर कच्चेच इथे मी बटाटे वापरले आहे. तर तिन्ही बटाट्याचे याचप्रमाणे मी तुकडे करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्या देखील यामध्ये तोडून घालते आहे आणि मिक्सरमध्ये बघा याची पेस्ट तयार करून घेतली. आता तांदळाच्या पिठामध्ये ही तयार पेस्ट घालून घेते आणि यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घातला आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातली. आता यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घातलं आणि आता हे सगळं छान एकजीव करून घेते. आता अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलं. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं बॅटर लागून होतं, त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं. यामध्ये 2 चमचे मी दही घातलं. तर आंबट दही आहे त्यामुळे मी 2 चमचे घातलेलं आहे. तुमचं दही जर आंबट नसेल तर तुम्ही इथे 3 ते 4 चम्मच घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलं, अगदी थोडंसं यामध्ये जिरं घातलं. जिरं फुललं की मग आपलं तयार बॅटर यामध्ये घालायचं आहे. तर संपूर्ण बॅटर इथे मी घालून घेतलं आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटांसाठी हे परतून घ्यायचं आहे.
तर बघा 3-4 मिनटासाठी मी हे अगदी लो फ्लेमवरती परतून घेतलं आहे. तर सगळं आपलं बॅटर परतून झालेलं आहे, कारण पॅनला हे सोडायला लागलं आहे. तर आपल्याला हे आता बॅटर थंड करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटवरती मी हे बॅटर काढून घेते आणि पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता तोपर्यंत आपल्याला एक सॉसची तयारी करायची आहे. तर पॅनमध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलं. तर यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घातलं, 1 चमचा लाल तिखट घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि इथे मी गुळाचं पाणी तयार करून घेतलं ते घालते आहे. आता यामध्ये थोडंसं मी चाट मसाला घातला. तर तुम्ही गुळाच्या पाण्याऐवजी इथे साखर देखील वापरू शकता. तर आता इथे छान उकळी येईपर्यंत आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायची. तर 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतला आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आणि आता या कॉर्नफ्लॉवरची स्लरी आम्ही उकळी आलेल्या सॉसमध्ये घालून घेतला आणि व्यवस्थित मिक्स झाल्यावर बघा कॉर्नफ्लॉवरमुळे अगदी छान घट्ट असा आपला हा रेड चिली सॉस तयार झाला. तर अगदी झटपट असा आपला हा रेड चिली सॉस तयार झाला आहे. तर हा सॉस जसा जसा थंड होईल तसा तसा आणखी घट्ट होईल. तर एका बाउलमध्ये हा सॉस काढून घेतला. तर इकडे आपलं बॅटर देखील थंड झालेलं आहे. तर परत एकदा हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे बॅटर बघा मी एकदा परत मळून घेतलं आणि आता या बघा आपल्याला याचे सिलेंडर शेपमध्ये अशा प्रकारे नगेट्स तयार करून घ्यायचे आहे. तर बाकीच्या बॅटरपासून मी सुद्धा बघा असे हे नगेट्स तयार करून घेतले आणि आता एका प्लेटमध्ये सगळे काढून घेतले. तर आता इथे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि तेल छान गरम झालं की मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि त्यावरती आपल्याला हे नगेट्स तळून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला तेलावर घातल्यामध्ये लगेच आपल्याला नगेट्स परतायचे नाही, तर 2 मिनटं तेलामध्ये सेट झालं की छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर छान कुरकुरीत होईपर्यंत मी हे सगळे तांदळाच्या पिठाचे नगेट्स तळून घेतले आहेत. तर बघा छान गोल्डन रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत असे झालेले आहे. आता काढून घेते आणि बाकीचे तयार नगेट्ससुद्धा याचप्रमाणे मी छान गोल्डन रंगावर येईपर्यंत तळून घेते. तर हे दुसरा बॅचसुद्धा याचप्रमाणे तळून घेतलेला आहे आणि हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते. तर अगदी गरमागरम रेड चिली सॉससोबत तुम्ही हे कुठल्याही पार्टीसाठी हे तांदळाच्या पिठाचे नगेट्स करू शकता. तर छान कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट देखील होत नाही आणि अजिबात खूप जास्त वेळ देखील लागत नाही. तर नक्की तुम्ही आज दाखवलेले चारही प्रकार कुठलीही पार्टी असू द्या नक्की तयार करून पहा, कारण चवीला देखील हे पदार्थ सगळे खूप छान लागतात आणि झटपट देखील होतात. तर येणाऱ्या 31 डिसेंबरच्या पार्टिसाठि आज दाखवलेले सगळेच प्रकार एकदा ट्राय करा आणि कसे वाटले तुम्हाला हे चारही प्रकार ते कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, जमेल तितकं मित्रमंडळीसोबत शेअर करा. सोबत माझ्या चॅनलवरती जर नवीन असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस जरूर करा.